नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर आपलं मनापासून स्वागत. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडीसाठी अधिकृत आणि विश्वसनीय माहितीसाठी, एकदम जलद माहितीसाठी जर तुम्ही Sandeep kamble official या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करून घ्या आणि या माहितीपासून कोणीही वंचित राहू नये यासाठी आपल्या समूहामध्ये, आपल्या मित्रपरिवारामध्ये शिक्षक भरतीची तयारी करू इच्छिणाऱ्या किंवा शिक्षक भरतीमध्ये पात्र असणाऱ्या सगळ्या अभियोग्यताधारकांना, भावी शिक्षकांना आणि शैक्षणिक घडामोडीच्या संदर्भात अपडेट राहणाऱ्या सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि ही लिंक जी आहे यूट्यूबची ते जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यांना त्या ठिकाणी जॉईन करून घ्या. आज या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची अशी अपडेट जी आहे ती पाहणार आहोत, जी अपडेट शिक्षक भरतीला एक वेगळ्या वळणावर नेणार आहे. त्या संदर्भामध्ये माहिती बघूच. तत्पूर्वी पवित्र पोर्टलला रजिस्ट्रेशन जे आहे ते काल अंतिम तारीख होती. मुदतवाढ दिल्याच्या नंतर बऱ्याच उमेदवारांचे जे आहे कॉल आले होते, सर मुदतवाढ मिळवून द्या, आणि ती मुदतवाढ मिळवल्याच्या नंतर अनेकांना शिक्षक भरतीपासून वंचित राहण्याचा जो धोका होता तो निर्माण झालेला होता. मात्र त्यांना जे आहे ते आपण या शिक्षक भरतीच्या प्रवाहामध्ये आणले आणि त्यांची नोंदणी जी आहे ती कालपर्यंत झालेली आहे. याच्यापैकी बऱ्याच उमेदवारांनी प्रत्यक्ष भेटून व्यक्तिगत लेवलवर त्या ठिकाणी आपला आभारसुद्धा मानलेला आहे की तुमच्यामुळे आम्ही या शिक्षक भरतीमध्ये आज पवित्र पोर्टलवर नोंदणी करू शकलो. सांगायचा मुद्दा आहे की मित्रांनो, अद्याप तुम्ही नोंदणी केलेली असेल आणि सेल्फ सर्टिफिकेशन केलेलं नसेल तर तुमच्याकडे नोंदणी केलेल्या अशा उमेदवारांकडे उद्याचा आणि परवाचा असं 8 तारखेपर्यंत अजून तुम्हाला वेळ आहे. तुमचा अर्ज जर तुम्ही नोंदणी करून तसाच ठेवला असेल, सेल्फ सर्टिफाय केलेलं नसेल तर तात्काळ ते करून घ्या. तरच आणि तरच शिक्षक भरतीच्या पुढच्या प्रोसेसला किंवा प्रक्रियेला जे आहे ते तुम्ही पात्र ठरू शकता. अन्यथा तुम्ही पात्र ठरणार नाही, अन्यथा तुम्ही बाद होणार. त्यामुळं अजूनही जरी कोणी वंचित राहिलं असेल तर त्यांनी आपला जे अर्ज आहे सेल्फ सर्टिफाय करायचा तो स्वप्रमाणित करून घ्या आणि नोंदणी करण्याची जी मात्र तारीख आहे ती तारीख रात्री 12 वाजता संपलेली आहे. पुन्हा तुम्हाला नव्यानं पवित्र पोर्टलवर जे आहे नोंदणी करता येणार नाही. हे झालं सध्याच्या स्थितीत शिक्षक भरतीच्या अनुषंगाने रजिस्ट्रेशन सुरू असल्याच्या संदर्भातल्या या सूचना किंवा अपडेट्स. यापुढे अपडेट्स काय, तर मित्रांनो, शिक्षक भरती या अनुषंगाने अनेक मुलांच्या मनामध्ये अर्ज प्रक्रिया करत असताना जसं टेटचं नोटिफिकेशन आलं, त्या टेटचं नोटिफिकेशन आल्याच्यानंतर त्याच्यामधली जी काही कागदपत्राची संदर्भामध्ये तिथे गाईडलाईन दिलेली होती, ती ज्यांनी ज्यांनी फॉलो केलं आहे त्यांना नोंदणी करताना कुठल्याही कागदपत्राची अडचण आलेली नाही. किंबहुना काही बरेच उमेदवार जे आहेत ते त्या ठिकाणी आज त्या समस्याला तोंड देताना दिसत आहेत. डोमेसाईलच्या संदर्भामध्ये आपण प्रचंड पाठपुरावा केला आहे, प्रशासन लेवलवर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी त्याची दखल घेण्यात आली. मात्र काही कारणास्तव किंवा टेक्निकल त्यांचं जे काही ठरलं आहे ते जसं मार्गदर्शन पाठवलं होतं आयुक्त कार्यालयात मंत्रालय स्तरातून, सोबतच त्या अनुषंगाने त्यावर योग्य तो जो निर्णय आहे तो प्रशासनाला घेता आलेला नाही. त्यामुळं अशा उमेदवारांना डोमेसाईल नसल्या कारणाने हे उमेदवार आता भरतीच्या बाहेर त्या ठिकाणी पडलेले आहेत, त्यांना नोंदणी जी आहे ते करता येत नाही. मात्र असे उमेदवार वरिष्ठ स्तरावरील अधिकारी वर्ग किंवा राजकीय नेत्यांकडे पाठपुरावा करूनही त्यांना न्याय न मिळाल्या कारणाने या शिक्षक भरतीमध्ये इन होण्यासाठी सर्वोच्च मार्ग असलेला लोकशाहीच्या माध्यमातून, तो म्हणजे लोकशाहीच्या माध्यमातून निवेदन अर्जाच्या विनंतीवर त्यांना संधी उपलब्ध न झाल्याने त्यांनी आपली जी कोर्टाची दार आहेत ते त्या ठिकाणी ठोकलेले आहेत. मित्रांनो, होय, शिक्षक भरतीच्या स्वप्रमाणित अर्ज करण्याच्या या प्रक्रियेवर जे आहे ते कोर्टामध्ये आव्हान देण्यात आलेलं आहे, कोर्टात याचिका टाकण्यात आलेली आहे. कोर्टामध्ये डोमेसाईल जे आहे, जी अट दिलेली आहे 14 मे 2025च्या अगोदरचं असायला पाहिजे, ते ग्राह्य न धरल्या कारणाने असे उमेदवार प्रचंड मोठे चांगले मार्क्स असून मिळवून जे काही गुण आहेत ते मिळवूनही शिक्षक भरतीपासून वंचित राहणार असल्या कारणाने, अशा उमेदवारांना अडचण येत असल्या कारणाने असे उमेदवार जे आहे ते आता कोर्टामध्ये गेलेले आहेत. आता कोर्टात गेल्यामुळे शिक्षक भरतीवर जी समस्या आहे किंवा विलंबाची जी काही कार्यवाही असते, आपण वारंवार म्हणतो शिक्षक भरती म्हणलं की 1760 विघ्न असतात आणि विलंब होतो, पण कुठेतरी यांच्यावरही तो अन्याय झाला आहे. यांनी अन्यायाला दाद मागण्यासाठी अनेक अर्ज विनंत्या केल्या, प्रचंड पाठपुरावा केला, करूनही पाठपुरावा त्यांना न्याय मिळत नसेल तर उच्चतम जी काही लोकशाहीच्या माध्यमातून पातळी असते, जिथे दाद मागितली जाते ती म्हणजे कोर्टाकडे त्या ठिकाणी दाद मागली जाते आणि या उमेदवारांनी जे आहे ते कोर्टामध्ये पिटिशन्स, याचिका, रिट पिटिशन्स दाखल केलेले आहे आणि आजच्या आज या कोर्टामध्ये दाखल केलेल्या पिटिशन्सची सुनावणी होणार आहे. साधारणतः दुपारच्या नंतर त्या ठिकाणी सुनावणी होईल. आजच प्रकरण जे आहे ते बोर्डावर येण्याची दाट संकेत आहेत. आता याच्यामध्ये त्यांनी काय काय मागणी केली किंवा मग त्याची प्रेम काय काय आहेत त्याच्यामध्ये प्रेम्बल त्याची, ते तुम्हाला सुनावणी झाल्याच्या नंतर कळेलच. पण तुर्तास त्यांनी जे आहे ते आम्हाला या प्रक्रियेमध्ये केवळ नोटिफिकेशनमध्ये जी डोमेसाईलची अट टाकलेली आहे ती अट न टाकता नव्याने डोमेसाईल आम्हाला जे आहे ते ग्राह्य धरण्यात यावं, आमचं स्वप्रमाणपत्र जे आहे ते त्या ठिकाणी ग्राह्य धरण्यात यावं, अशा पद्धतीच्या त्यांनी त्याच्या प्रेम्बल्समध्ये त्यांनी त्यांच्या मागण्या ज्या आहेत ते चॅलेंज केलेल्या आहेत. आणि नक्कीच आज काय सुनावणी होईल ते तुम्हाला कळवलीच जाईल. तुर्तास शिक्षक भरतीवर अशी काही विलंब होतील का किंवा याचिका पडल्यामुळं जी भरतीची गती आहे ते थांबेल का, तर नक्कीच तुमच्या मनामध्ये प्रचंड प्रश्न निर्माण झाले असतील. पण तुर्तास कुठलाही अजून त्याच्यावर निर्णय झालेला नाही. आज जसं त्याच्यामध्ये सुनावणी होईल, माननीय कोर्टामध्ये जे काही वकील साहेब आहेत तर त्यांनी काय युक्तिवाद करतात आणि माननीय कोर्टामधील न्यायाधीश जे आहे ते कशा पद्धतीने त्याला स्वीकारतात किंवा कशा पद्धतीने त्याकडे बघतात किंवा मग माननीय उच्च न्यायालय जे आहे ते कशा पद्धतीनं त्याला न्यायनिवाडा करेल हे बघण्यासारखं असणार आहे. तुर्तास आजच्या स्थितीमध्ये आज दुपारपर्यंत किंवा दुपारच्या नंतर आजच्या तारखेमध्ये जे आहे ते प्रकरण जे आहे ते बोर्डावर आलेला येणार आहे आणि नक्कीच जे काही अपडेट होईल ते तुम्हाला कळू नक्कीच. मात्र पण तो त्यांचा संवैधानिक अधिकार आहे हे मात्र तुम्ही विसरू नये, कारण ती लोकं जी आहेत ते भरतीपासून बाद होणार आहेत, चांगले मार्क्स आहेत आणि तो त्यांचा संवैधानिक अधिकार असल्यामुळे कोर्टामध्ये दाद मागणे हे त्यांचा अधिकार आहे. त्यामुळं नक्कीच अशा प्रत्येक लढाईच्या सोबत आपण असणारच आहोत. त्यामुळं नक्कीच काय होईल ते बघूया, पण तुम्ही घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये भरतीला स्टे वगैरे ह्या अशा गोष्टी काही घडत नसतात, तुर्तास तरी नाही. पण बघूया, कारण त्यांनी अशी काही कुठली स्टे वगैरे मागितलेली नाही. पण त्यांचं स्वप्रमाणपत्र जे आहे ते आम्ही भरतीपासून वंचित राहतोय, तर आम्हाला वंचित ठेवू नये अशी त्यांची भावना आहे आणि अशी त्यांच्या मागण्या आहेत. हे प्राथमिक स्वरूपामध्ये आपल्याला कळलेलं आहे. त्यामुळं आज काय होईल कोर्टामध्ये ते तुम्हाला कळवलं जाईल. तुर्तास बऱ्याच ज्या काही यूट्यूबवर मी व्हिडिओज बघतो, बऱ्याच मत्यंतर जे आहे ते काल्पनिक स्तरावर जाऊन चर्चा केली जातात. काल्पनिक स्तरावर जाऊन मत जे आहे ते घरी बसून मांडणारी लोकं जे आहेत ते सध्याला सुळसुळाट वाढलेला आहे. तर तुमच्या मनामध्ये जर गैरसमज होत असेल, नैराश्य येत असेल, तर तुम्हाला सांगतोय, माझं जरी चॅनल तुम्हाला चांगलं वाटलं तर बघा, माझंही चॅनल तुम्हाला योग्य वाटलं नाही तर बघू नका. पण कृपा करून जे चॅनल तुम्हाला संभ्रमात आणते, जे चॅनल यूट्यूबचं तुम्हाला बघितल्याच्या नंतर काहीतरी प्रश्नचिन्ह निर्माण करते, गोंधळून टाकते, व्ह्यूज घेणे केवळ व्ह्यूज मिळवणे हा हुद्दा आहे, अशा लोकांपासून नक्कीच तुम्ही दूर राहा, सावधान राहा. त्यात मी जरी असलो तर माझ्यापासून दूर राहा, एवढंच सांगायचं तुम्हाला. मात्र दिशाभूल स्वतःची करून घेऊ नका, नैराश्यग्रस्त होऊ नका. अगोदरच आपण नैराश्यग्रस्त आहोत शिक्षक भरतीला घेऊन, अजून त्याच्यामध्ये वाढ करून घेऊ नका, हे माझा प्रामाणिकपणे सांगण्याचा हेतू आहे. आणि तुम्ही स्वस्थ राहावं, समाधान राहावं, आनंदी राहावं, बाकीचं सगळं काही आमच्यावर सोडावं, कारण आम्ही रस्त्यावर लढतो, रस्त्यावरची लढाई आम्ही लढतो. कुठे कसं काय करायचं, न्याय कसा मिळवायचा हे आम्ही करत असतो. बाकीचे आम्ही केलेल्या गोष्टीची जवळजवळ 10-10, 20-20 व्हिडिओज बनवत असतात. तर अशा लोकांपासून फार काही सिरियस होण्याचे कारण नाही. आम्ही जे सांगू त्यावर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवावा. आम्ही जिथे तुम्हाला बोलू तिथे डोळे झाकून तुम्ही यावं, तरच इथे न्याय मिळतो, फुकट काही मिळत नाही. समजतंय? त्यामुळं योग्य जे वाटतं तेच करा, योग्य जे वाटत नाही त्यापासून दूर राहा. नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये थोडाफार आनंद प्राप्त होईल. नाहीतर सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही पूर्णपणे नैराश्यग्रस्त होणार. कारण जसा निकाल लागलाय ना तेव्हापासून त्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हॉल्व झालेला आहात. इतके इन्व्हॉल्व झालात ना, इतके इन्व्हॉल्व झालात की इथं काही मिळते का, तिथे काही मिळते का, इथून काही समजते का, अशा कारणानं तुम्ही इकडं तिकडं तिकडं इकडं बघण्याच्या कारणानं तुमची बुद्धी जी आहे ते भ्रष्ट व्हायला चाललेली आहे, त्याच्यावर गंज लागायला सुरुवात होते. त्यामुळं दूर राहा, स्वस्थ राहा. एखादं एक दोन चॅनल्स जे आहे तुम्हाला अधिकृत वाटतात तशा लोकांना तुम्ही फॉलो करा, बाकीचं दूर राहा. एवढंच सांगतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त आपल्या मुलांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून कोणीही या शिक्षक भरतीपासून वंचित राहणार नाही. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.